कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली जाहीर खुलासा. संचालिका श्रीमती भारती आप्पासाहेब चोपडे. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली संचालक मंडळामध्ये विचारपूर्वक एकत्रित चर्चा करून सर्व मतांनी जाहीर खुलासा करीत आहोत की मागील काही दिवसांमध्ये संस्थेबाबत का काही चर्चा होताना दिसत आहेत, त्याला अनुसरून संस्थेचे सर्व संचालक मंडळ असा जाहीर कोणाचा करतो की याचा आम्ही सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक यांना ठामपणे विश्वास देऊ इच्छितो की संस्थेची आर्थिक स्थिती भक्कम आहे, हे या जाहीर खुलासाद्वारे आम्ही जाहीर करतोय. त्यामुळे यापुढे कोणत्याही बाबत आलेले कोणत्याही व्हिडिओ किंवा प्रसारमाध्यमांवर येणाऱ्या कोणत्याही बातम्या किंवा तोंडी बातम्यांनी विचलित होण्याचं कोणतंही कारण नाही. सभासद व ठेवीदारांचा एक आणि एक रुपया सुरक्षित आहे याची ग्वाही संस्थेचे सर्व संचालक मिळून आपणास देत आहोत. त्यामुळे आपल्या मनामध्ये काही गैरसमज झाले असल्यास ते काढून टाकावे व आपण आजवर ज्या विश्वासाने संस्थेची व्यवहार व प्रेम करत आहात तसेच यापुढेही करावे ही आपणा सर्वांना मनपूर्वक नम्र विनंती. संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे. या बैठकीत सर्व संचालक उपस्थित होते. Chairman Raosaheb Patil, doctor Ashok Sakale, advocate SP Magdum, doctor Ramesh Dhabu, doctor Narendra Khade, Anil Shripal Magdum, मुख्य कार्यकारी अधिकारी AK Chougule, Nana Vasantrao Navale, doctor SB Patil, doctor Chetan Patil, Lalasa Thote व सर्व विश्वस्त संचालक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Appasaheb Chopde, संचालिका, कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली. याद्वारे सर्व संचालक मंडळामध्ये विचारपूर्वक एकत्र बसून चर्चा करून व सर्व मताने जाहीर खुलासा करते की मागील काही दिवसामध्ये संस्थेमध्ये काहीही चर्चा होत होत्या, त्याला अनुसरून आम्ही संस्थेचे सर्व संचालक मंडळ यांनी एकत्र बसून तसेच तक्रारदार यांना ही विश्वासात घेऊन त्यांना असणाऱ्या शंकाचे निरसन केले. आम्ही सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक यांना ठामपणे विश्वास देऊ इच्छितो की संस्थेची आर्थिक स्थिती अतिशय भक्कम आहे आणि हे या जाहीर खुलासाद्वारे आम्ही तसे जाहीर करतो आहे. त्यामुळे यापुढे कोणीही याबाबत आलेली कोणतेही व्हिडिओ किंवा प्रसारमाध्यमावर येणाऱ्या कोणत्याही बातमी किंवा तोंडी बातमीने विचलित होण्याचे कोणतेही कारण नाही. सभासद ठेवीदारांचा एक आणि एक रुपया संस्थेकडे सुरक्षित आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये काहीही गैरसमज झाले असल्यास ते काढून टाकावे व आपण आजवर ज्या विश्वासाने संस्थेशी व्यवहार व प्रेम करीत आला आहात ते तसेच राहावे ही सर्वांना मनपूर्वक नम्र विनंती. श्रीमती भारती चोपडे.
व संचालक.